म्हणजे कुठल्याही प्रकारचं नियोजन मला करता आलं नाही, कारण मी नॉन टीचिंगला काम करत असल्यामुळं आणि आमच्या 5वी ते 12वीच्या ज्युनियर कॉलेजमध्ये एकटाच असल्यामुळं इतकं काम लोड पडलेलं आहे आणि 10वीचं सेंटर असल्यामुळं सरांना मी सांगितले की मला कुठल्याही प्रकारची हालचाल करता येईना झाल्या आणि त्याच्यामुळं सांगली जिल्हा असेल मागं पडला असेल. आणि जो काय आपल्याला मगाशी मेटकरी सरांच्याबद्दल जो विषय झाला त्या अध्यक्षांना आपण फोन करतोय, अगदी अध्यक्ष आमचे राज्याचे अध्यक्ष करतात, उपाध्यक्ष करतात, परंतु कुठल्याही प्रकारचा आपल्याला त्यांच्याकडनं रिस्पॉन्स मिळत नाही. कारण हे काय करणे हे जर सगळ्या पद्धतीनं तयार झालं तरी मोठा लढा आपल्याला तिथं द्यावं होईल तयार. कारण 4-5 दिवसाच्या त्या कार्यक्रमामध्ये टप्प्याटप्प्यानं न येता सगळ्यांनी कसं कुठल्या पद्धतीने येता येईल ह्या पद्धतीने जोर लावला पाहिजे. कारण 21 तारीख ही फ्रायडे आहे आणि जर समजा ही अधिवेशन यांनी गुंडाळायचा प्रयत्न केला तर 21 आणि 20 म्हणजे 17, 18, 19, 20, 21 5 दिवसातली तो शेवटचा दिवस सुद्धा आपल्या हाताला लागेल का नाही सांगता येत नाही. आणि म्हणून जोर आपण लावला पाहिजे आणि जोर अशा पद्धतीने लागला पाहिजे की सगळ्यांनी तिथं आलं पाहिजे. जो कर्मचारी पीडित आहे त्यांना स्वतःसाठी आलं पाहिजे. आपण कायम बोलतोय की स्वतःच्या भविष्यासाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी सगळ्यांनी आले पाहिजे. आणि मगाचा एक विषय होता की जे काल्पनिक वाढ आहे तर काल्पनिक वाढच्या लोकांच्या बद्दल सरांनी अगदी स्पष्ट मुद्दा केलेला आहे की बाबा त्यांना आपण सांगणं गरजेचं आहे की त्यांच्याकडनं आपल्याला कागदपत्र मिळाले पाहिजेत. बाबा आमच्याकडनं फुटले फुटले फुटले, परंतु का फुटतो याचं कारण त्यांनी लोकांना सांगत नाही आणि ते कारण ज्यांना सगळ्या लोकांचा विचार करून पुढे गेलं पाहिजे. आणि म्हणून काल्पनिक जो वाढ आहे असं मला वाटतंय ते होऊ नये किंवा त्यांच्याकडनं आपल्याला कुठल्याही प्रकारचं अपेक्षा ठेवून बसल्यात आणि असं होऊ नये म्हणून ज्या त्या वेळेला सगळ्यांनी हे मुद्दे क्लिअर करावेत असं मला वाटतंय. कारण उद्या सर तुम्ही आम्हाला सांगितलं नाही असं व्हायला नको कुठेही, अशा पद्धतीचा एक विचार प्रामाणिकपणेचा विचार माझ्या मनामध्ये आलेला आहे म्हणून मी बोलून दाखवला. त्याचबरोबर ज्या काही गोष्टी आहेत त्या अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळ्या मोठ्या प्रमाणात आपण केल्या पाहिजेत. याच्यासाठी मगाशी सरांनी सांगितलं की आपल्याला डोके तिथं पाहिजेत, म्हणजे संख्यात्मक पहिला विचार पाहिजे, तो संख्यात्मक विचार तिथं आला पाहिजे, संख्यात्मक लोकांची गर्दी झाली पाहिजे आणि ह्या बॅनर खालीच झाली पाहिजे. 2005 पूर्वी अंशतः किंवा टप्पा अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी जो काय आपला पेंडॉल असणार आहे त्या पेंडॉलमध्ये जी लोक बसली पाहिजेत, म्हणजे त्या पेंडॉलचा जरी आपला 10 बाय 12 20 बाय 20 असेल, आता माहित नाही आपल्याला किती आहे पण असेल, तर त्याच्या पुढे इतकी लोक जमली पाहिजेत की ते आझाद मैदान जरी आज मेट्रोसाठी उकरलेलं असलं किंवा त्याचा वापर आपल्याला 1/4 मिळत असेल तर ते 1/4 संख्या जेवढं मैदान शिल्लक आहे त्या मैदानामध्ये फक्त 2005 पूर्वी अंशतः किंवा टप्पा अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी असले पाहिजेत. एवढी जर आपण डोक्यामध्ये ठेवून जरी यावेळेला आलो तर 100% आपल्याला या आता बजेटच्या चर्चेमध्ये सुद्धा आपल्याला चांगला रिझल्ट मिळवता येईल. कारण तोच महत्त्वाचा विषय आहे की आपल्याला तिथं गेलं पाहिजे, गेलं पाहिजे आणि गेलं पाहिजे. कारण गेल्या वेळेला ज्या वेळेला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि आझाद मैदानाचे शेवटचे 2-4 दिवस चालू होते त्यावेळेला मी स्वतः होतो तिथं, परंतु तो हिंदुस्थानी नावाचा तो माणूस आला आणि त्याच्यामुळं सगळं तिथं विस्कटलं आणि आपलं त्याच दिवशी आंदोलन संपलं. मग लोकसंख्या तर इतकी कमी होती की त्याच्यामध्ये पोलीसच जास्त होते, एवढ्या पद्धतीचा विषय तो होता. आणि म्हणून तसं आपलं होऊ नये ह्यासाठी प्रत्येकाने आपल्याबरोबर आपल्या शाळेतले सगळे पीडित कसे सरकारला घ्यावं लागेल असं मला वाटतंय, कारण संख्याच दिसली पाहिजे. कुठल्याही आज काल भारत जिंकला, लोक रस्त्यावर होती, लक्षात ठेवा. म्हणजे भारत जिंकला तर लोक रस्त्यावर आहेत. कुठल्याही प्रकारचं जर आंदोलन करायचं असेल तर रस्त्यावर यायला लागते. आणि म्हणून आपण सर्वांनी संख्यात्मक त्यात विचार करावा आणि सगळ्यांनी 17 ते 21 ह्या धरणे आंदोलन किंवा साखळी उपोषण किंवा आणि काय करावं लागेल त्या उपोषणाला सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं कशा पद्धतीनं आपल्याला आणता येईल, कारण आपल्या हातामध्ये अजून एक आठवडा आहे आणि जिल्हाध्यक्ष किंवा आपली कोर कमिटी आणि त्यांची सर्वांची जिल्हाध्यक्षाची टीम संपूर्ण राज्यामधनं लोक आपण तिथं आणूया आणि आपला हा जो काय धरणे आंदोलनाचा 17 ते 21चा लढा आहे हा यशस्वी करूया. आणि म्हणजे भविष्यामध्ये किंवा येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये आपल्याला डायरेक्ट दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि दादासाहेब भुसे शिक्षण मंत्री यांच्याबरोबर आपल्याला डेलिगेशनला बोलवलं जाईल. तो सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. जोपर्यंत आपल्याला तिथं बोलवलं जात नाही तोपर्यंत आपलं कुठल्या प्रकारचं काम आपल्याला पुढचं मी बोलत नाही, कारण निगेटिव्ह मला बोलायचं नसतंय कधी आणि बोलणारही नाही. तर आपल्याला तो भाग महत्त्वाचा आहे आणि म्हणून जास्तीत जास्त संख्येनं आपण तिथं यावं, सर्वांनी प्रयत्न करावा. माझ्याहीकडून तो प्रयत्न केला जाईल. कालच मी सर शिरोळकर सर, माने सरांना फोन केला, ते 5-6 लोक घेऊन यायला तयार आहेत. आज दिवसभरात 2 वेळा मी फोन केलेला आहे, परंतु सरांनी माझा फोन उचलला नाही. त्याच्यामुळं इथं सांगली जिल्ह्यामध्ये काम करत असताना भरपूर अडचणी या लागल्यात, कारण वेळ देता येत नाही हा एक प्रामुख्याने महत्त्वाचा विषय आहे. आणि वेळ ज्या वेळेला आपण देतोय त्यावेळेला पुढच्या माणसाला वेळ नसतोय. ह्या गोष्टी आपण समजून घेणं सुद्धा गरजेचं आहे. परंतु तरी वेळात वेळ काढून सर्वांनी जर न कारण सांगता जर जास्तीत जास्त लोक तिथं आपण आणली तर 100% आपल्याला डेलिगेशनसाठी बोलवलं जाईल आणि या 4-5 दिवसामध्ये आपलं काम सुद्धा होईल अशी एक मनाला खात्री सुद्धा आहे आपल्या संघटनेच्या माध्यमातून. आणि एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय 2005 पूर्वी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद.
सरांनी अत्यंत मार्मिक शब्दामध्ये आपली तळमळ व्यक्त केली. धन्यवाद सर. हा सर, हँड रेज केलेले आहे माने सर.
हा सर.
हा सर, नमस्ते सर.
हा नमस्कार सर, बोला.
नमस्ते. जरा मला सकाळी फोन केले पण बोर्डात मॉडरेटर मीटिंग चालू होती, त्यामुळं मी सरांचा फोन उचलू शकलो नाही. दिलगिरी व्यक्त करतो सर. जरा मीटिंगमध्ये असल्यामुळे घेऊ शकलो नाही. आणि मला आत्ता शिरोळकर सरांचा फोन आला, मी ड्रायव्हिंग करत होतो, जस्ट गावी पोहोचलोय सर, त्यामुळे मी फोन उचलू शकलो नाही, त्याबद्दल पहिल्यांदा दिलगिरी व्यक्त करतो. मी संघटनेबरोबरच आहे, देईल ती जबाबदारी निश्चितपणे पार पाडण्याचा प्रयत्न करेन सर.
सर सांगली जिल्ह्याची जबाबदारी तर तुम्ही घ्या.
नाही नाही, आहेच आपले कांबळे सर आहेत, त्यांच्या सोबत ते. आज काय झालं मीटिंगमुळे सर थोडंसं मला फोन उचलता आला नाही सरांचा.
हो होय, म्हणूनच म्हणलं मी जसं कामात आहे तसंच पुढील माणूस कामात असणार आहे.
Yes yes yes
हा सर,
जिल्ह्याची खरं जबाबदारी घ्या सर तुम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून.
आहे कांबळे सर आहेत, त्यांच्या बरोबर सोबत मी काम करणारच आहे sir.
sir sir yes, Kamble sir सहसचिव म्हणून काम करतात.
हा मी कांबळे सर बोलतोय. हा हा सर.
सर कांबळे सर सहसचिव म्हणून काम करतात. जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी तुम्ही घ्या ना सर.
हो हो सर, केलेले असू देत, नाही काम झालं तर मला द्या, मी करायला तयार आहे, पण सध्या आहेत सर करतात.
सर जे केलेले नाही नाही, त्यांची ज्यांची नेमणूक केली ना सर, ते फोन उचलत नाहीत, आपण रिसीव्ह करत नाहीत.
हो, ओके ओके सर, काय अडचण नाही, काम करायला आवडत आहे, त्याचं काय अडचण नाही सर.
हा.
ठीक आहे ठीक आहे.
Shirolkar sir, Shirolkar
Okay sir.
हा sir,
sir, Kadam sir बोलतोय मी.
हा बोला बरं कदम सर बोला.
हा हा, माने सरांना त्या सांगली जिल्ह्याचं अध्यक्ष पद स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो किंवा मी सूचना आणतो.
येस येस, या गोष्टीसाठी अनुमोदन द्या सर.
हो हो, धन्यवाद धन्यवाद सर.
माने सरांना सांगलीचे जिल्हाध्यक्ष आमच्या उपाध्यक्ष साहेबांनी कदम सरांनी सुचवले, त्याला माझं अनुमोदन आहे.
ठराव मंजूर करा सर.
हो धन्यवाद सर.
सर ठराव मंजूर करण्याच्या अगोदर सांगतो सर, मी
प्रवेशाला आलोय मला.
हा
माझ्या शेजारी सांगली जिल्हा आहे सर, आणि मी त्या सांगली जिल्ह्यासाठी खूप प्रयत्न करत होतो. सुनील कांबळे सर सुद्धा सांगली जिल्ह्यामध्येच राहतात. आम्ही इतके प्रयत्न करत होतो सांगलीसाठी सर. आणि आम्ही मिरज महाविद्यालयाचे म्हणून मेटकरी सरांना आपण काय केलं, तिथं सांगली जिल्ह्याचं अध्यक्षपद दिलं सर. पण त्यांना आपण कित्येक वेळा फोन केला, पण त्यांनी वडिलांच्या प्रकृतीचं कारण एकदा सांगितलं, त्यानंतर पुन्हा कॉन्टॅक्ट केला सर, त्यांनी काही आपला रिस्पॉन्स दिला नाही. आणि ह्या सगळ्या चर्चा सुरू होत असताना सर आम्ही काही माणसं शोधून सांगली जिल्ह्याचा ग्रुप तयार केला आणि त्याच्यामध्ये ऍड करत गेलो आणि त्याच्यामध्ये माने सर ऍड झाले. आणि माने सरांचा मला स्वतः एक 4 दिवसापूर्वी फोन आला. सर म्हटले की मी तुमची तळमळ बघतोय, म्हटले तुम्ही सांगली जिल्ह्यासाठी तुमचे प्रयत्न सुरू आहेत आणि सर संघटनेमध्ये यापूर्वी पण मल्ले सरांच्यावर त्यांनी सुद्धा काम केलेलं आहे सर, वेगवेगळ्या आंदोलनामध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांना कामाची आवड आहे. पण फक्त त्यांचं एवढं मत होतं की दुसऱ्याला बाजूला करून मला काय तुम्ही असं त्यांचं मत होतं, पण दुसऱ्याला बाजूला करायचा प्रश्न नाहीये सर. ते स्वतःच इंटरेस्टेड नाहीये त्यांच्या घरगुती प्रॉब्लेममुळे. त्यामुळं आता जे संपत कदम सर उपाध्यक्षांनी जी सूचना केलेली आहे त्यासाठी अनुमोदन सुनील कांबळे सरांनी दिलेलं आहे. आणि आपण सर जिल्हाध्यक्ष पद स्वीकारावं आणि संघटनेमध्ये सक्रिय राहावं सर. संघटना व्यक्तिरूप नाही सर, फक्त आपली समस्या सर नजरेसमोर ठेवून आपली संघटना उभी राहिलेली आहे.
सर धन्यवाद.
Yes sir.
Sir आपण स्वीकारावं, सगळ्यांच्या वतीने पुन्हा एकदा आपल्याला मी आव्हान करतो सर.
अगदी सगळ्यांचा मान सर मी ठेवतो, रिस्पेक्ट आहे. असं काही अडचण नाही पदाबद्दल. आपण ज्या ध्येयानं संघटना स्थापन केल्या ते ध्येय गाठण्यासाठी काही काम सांगा, आपण करायला तयार आहे.
नक्की, खूप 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 धन्यवाद सर, धन्यवाद सर.
ते ध्येय पूर्णत्वाला आपण सगळ्यांनी मिळून ध्येय पूर्णत्वाला द्यायचं आहे सर.
येस, नक्की सर, नक्की सर.
वाकोडे सर, जालना
धन्यवाद सर,
धन्यवाद सर. सर्वांना नमस्कार सर.
हा बोला सर.
जालना जिल्ह्यातून जवळपास 90 सभासद तयार केले सर.
खूप छान, खूप छान सर.
आणि 100च्या टार्गेट ठेवलेलं आहे सर.
Yes yes yes.
आणि आणखी एक प्रश्न असा होता माझा सर, की जे आपण पेन्शन पीडित बोलवत आहे तर ते डिवाइड करून बोलवले, काही जिल्हे 10 किंवा 12, 15 असे जिल्हे जर बोलवले तर अडचण येणार नाही, कारण की 5 दिवस सगळे शिक्षक थांबणार नाहीत ना.
नाही सर, आपले सेवानिवृत्त बांधव पहिल्या दिवसापासून बोलवतोय सर.
नाही, जालना जिल्ह्यातून सेवानिवृत्त तर सगळे येणारच आहे, पण आज पूर्वी पेन्शन पीडित जे आहेत आपले सध्या नोकरीवर आहेत ते.
सर आपल्याला टाकावेच लागेल सर, कारण सुरुवातीचे 3 दिवस झाल्यानंतर अधिवेशन कितपत चालू शकतं याच्याबद्दल आपण शासक आहोत सर.
कृपया माईक सर्वांनी जरा बंद ठेवा.
त्यामुळे सुरुवातीला सर सोमवार, मंगळवार, बुधवार आपली उपस्थिती 100% दाखवायचा प्रयत्न करायला पाहिजे.
हॅलो, चालेल ना सर? मग पहिले आणि दुसऱ्या दिवशी 20 जिल्हे बोलवा, राहिलेले जे काही जिल्हे आहेत ते 2 दिवस बोलवा. तसं माझं वैयक्तिक मत आहे सर तसं.
सर, सांगली जिल्हा अध्यक्ष अनुमोदन आहे आमचं. बरोबर सर. सांगली जिल्हा अध्यक्ष अनुमोदन आहे.
Thank you sir.
Okay okay.
Sir अजून कोणाला सूचना मांडायची आहे?
हा, हॅलो सर, मी रत्नागिरी जिल्ह्यातून बोलतोय. हा, मी सौदागर सर बोलतोय. सर, आमच्या जिल्ह्यात साधारण 70 ते 75% लोकांनी लढा निधी जमा केलेली आहे. आणि माझं एक असं ग्रुपवर मेसेज दिलेला होता, एक दिवस असा ठरवा की जेणेकरून किमान 50% लोक तरी आझाद मैदानावर एकत्र येतील. तो एक दिवस ठरवायचा आहे.
पेपर आहेत.
17पर्यंत पेपर आहे.
पेपर झाल्यानंतर 21च्या आत एक दिवस असा ठरवा की जेणेकरून तिथे किमान 50% 4000 तरी लोक एकत्र येतील आणि लढा आपला हा आंदोलन यशस्वी करता येईल, असं एक माझं प्रामाणिक मत आहे.
पेपर झाल्यानंतर 21च्या आत एक दिवस असा ठरवा जेणेकरून तिथं किमान 50% 4000 तरी लोक एकत्र येतील आणि लढा आपला हा आंदोलन यशस्वी करता येईल, असं एक माझं प्रामाणिक मत आहे.
आणि तो एक दिवस सगळ्या राज्यभरातील सगळ्या जिल्ह्यांसाठी तो एक दिवस द्यावा, जेणेकरून प्रत्येक शाळेतून 50% कर्मचारी तिथे हजर असतील.
आणि तो एक दिवस सगळ्या राज्यभरातील सगळ्या जिल्ह्यांसाठी तो एक दिवस द्यावा, जेणेकरून प्रत्येक शाळेतून 50% कर्मचारी तिथं हजर असतील.
सर आता 17 तारखेला 10वीचा शेवटचा पेपर आहे.
आता 17 तारखेला चांगलं बघा बरोबर.
बरोबर.
10वीचा शेवटचा पेपर आहे सर.
10वीचा शेवटचा पेपर आहे सर.
18 आणि 19ला सर 2 दिवस आपली उपस्थिती
18 आणि 19ला सर 2 दिवस आपली उपस्थिती.
तेच मी काय म्हणतोय, तो
100% सर दाखवावी सर.
मी काय म्हणतो, एक दिवस असा ठरवा की जेणेकरून किमान 50% लोक तिथं हजर राहतील.
एक दिवस असा ठरवा की जेणेकरून किमान 50% लोक तिथे हजर राहतील. तो एक दिवस सगळ्यांनी ठरवा आणि सगळ्यांचं नियोजन करता येईल.
तो एक दिवस सगळ्यांनी ठरवा आणि सगळ्यांचं नियोजन करता येईल.
सर बाकीचे जर माईक बंद करा प्लीज.
सर बाकीचे जर माईक बंद करा प्लीज.
तर आणखी एक महत्वाचा मुद्दा, आपले जे शिक्षक आमदार आहेत किंवा अन्य आमदार असतील, त्यांनी जो टप्पा अनुदानाचा विषय आहे 20% 40% त्यावरच जास्त जोर लावलेला आहे.
तर आणखी एक महत्वाचा मुद्दा, आपले जे शिक्षक आमदार आहेत किंवा अन्य आमदार असतील त्यांनी जो टप्पा अनुदानाचा विषय आहे.
पण आपण आपल्या जवळचे जे आमदार आहेत, मग म्हात्रे साहेब असतील किंवा सगळेच सर्व जिल्ह्यातले जे शिक्षक आमदार आहेत सर्व विभागातले, त्यांना कृपा करून आमचा जो विषय आहे तो मांडायला जरासं त्यांना उद्युक्त करावं, असं एक प्रामाणिक माझं मत आहे. तो आपला विषय बाजूला ठेवतात आणि दुसराच विषय समोर घेऊन जातात. आपला विषय हा नगण्य किंवा दुय्यम गृहीत धरायला लागलेले.
सर ते वोट बँक बघतात सर. आपण त्याच्या भविष्यातले नाही सर, लक्षात घ्या.
काही असो सर, काही असो, कोकण शिक्षक मतदारसंघातून जे ज्ञानेश्वर म्हात्रे सर निवडून आले, त्यांचा अजेंड्यातला पहिला विषय होता की जुनी पेन्शन योजनेसाठी मी प्रयत्न करणार. आता 2 वर्ष होऊन गेले
नक्कीच सर, आजही ते प्रयत्नशीलच आहेत, प्रयत्न करताच आहेत.
आहेत. अगदी बरोबर आहे सर, पण दुय्यम स्थान द्यायला लागले. आपल्या जुन्या पेन्शनला जो त्यांनी टार्गेट केलेला आहे तो दुय्यम आहे.
कसं सर, सध्या आतली बातमी अशी आहे की शिक्षण खात्याला कुठलाही निधी उपलब्ध केलेला नाही, मगाशी सांगितल्याप्रमाणे सरांनी उल्लेख केला, कांबळे सरांनी.
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे.
आणि त्यामुळे अशी अवस्था झाली आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की जे ज्यांनी जून पासून टप्पा अनुदान जाहीर केलं होतं ते न घेता एप्रिल पासून देण्याची त्यांची तयारी आहे आणि त्याला हा सगळा त्या टप्पा अनुदानवाल्यांनी विरोध केलाय.
होय,
त्यांचं जसं आक्रमकपणा आहे तसाच आपला त्यांचा उद्देश हा आहे की तुमचा जो शिक्षणासाठीचा निधी की पावसाळ्या अधिवेशनात आम्ही मंजूर करू.
बरोबर.
सध्या शासनाकडे पैसा उपलब्ध नसल्यामुळे, पण बाकीच्या गोष्टींना पैसा आहे. शिक्षण हे इतकं महत्वाचं खातं असूनही त्यासाठी त्यांचा निधी उपलब्ध नाही आहे अजून. मग ते पावसाळ्या अधिवेशनापर्यंत आपल्याला वाट पाहायची का? नाही. त्यासाठी आपल्याला आपला आक्रमकपणा दाखवावा लागणार आहे आझाद मैदानावर. आणि जो आक्रमकपणा दाखवू तर त्याच्यातून काहीतरी फलित मिळणार आहे, नाही तर पुन्हा आपल्याला पावसाळ्या अधिवेशनाची वाट बघावी लागणार.
अगदी अगदी तसंच होणार आहे सर. त्यासाठीच मी माझं एक प्रामाणिक मत आहे की जास्तीत जास्त संख्या आझाद मैदानावर येणं अपेक्षित आहे आणि आम्ही सगळेजण रत्नागिरी जिल्ह्यातून तयार आहोत. आमचा जो गुहागर तालुका किंवा रत्नागिरी जिल्हा आहे, आम्ही सगळ्यांनी नियोजन केलेलं आहे. अख्ख्या राज्यातून जर एक दिवस नियोजन झालं, खूप मोठी संख्या तिथं होईल आणि आपला आवाज सुद्धा मोठा होईल.
नक्कीच सर. आपल्याला मेजॉरिटी सर पहिल्या दिवसापासून दाखवावी लागेल.
एक दिवस.
विना अनुदानित असणाऱ्यांचा ग्रुप आहे आणि काही आमच्यातले आहेत त्याच्यामध्ये टप्पा अनुदानावरचे.
माहित होय.
हा, तो विषय वेगळा आहे हे त्यांना अजूनही माहित नाही. आपला विषय हा वेगळा आहे.
आपण सर्वांना सांगितले ना, त्यावेळेला आपण सर्वांना सांगितलेलं आहे.
पण सर
आणि तरी सुद्धा आम्ही खापरे सर आणि मी स्वतः उद्यापासून आमच्या शाळा ज्या आहेत या शाळा शाळा फिरणार आहे.
काही लोक आता हा, अगदी छान सर. प्रत्येकाला तुम्ही दोघांनी जरी भेटला, खापरे सर आणि तुम्ही, तरी सुद्धा चांगलं काम होऊ शकते.
मला सर काय, मला पाठिंबाचा अनुभव आहे. लोकांना काय आहे, फक्त मागं आहे सवय आहे,
होय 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 होय.
जातो जाऊ दे पुढे,
हा, हा,
असा विषय आहे. पण आता त्याचं कान उघडायचं, उद्यापासून आम्ही ते काम करणार आहे, मी आणि खापरे सर.
हा. केलंच पाहिजे सर, केलंच पाहिजे आणि लवकरात लवकर केलं पाहिजे.
होय होय जाणार. त्या आम्ही फिरलो होतो म्हणून आपण 7 तारखेला स्पेशल गाडी दोन करून गेलो.
प्रत्येकाला आणि
इनोव्हा गाड्या 2 आपण केल्या होत्या.
हा, होय होय होय.
7 तारखेच्या आपल्या एक दिवसाच्या धरणे आंदोलनाला आपण 2 इनोव्हा गाड्या करून गेलो तालुक्यातून आपल्या.
हा,
म्हणजे आपण फिरलो होतो म्हणून त्या थोडे लोक आले होते ना.
होय की, होय होय की, होय की. आणि सर काय करा माहित आहे, शेळके सर, कुंभार सर आणि अध्यक्ष साहेबांना मी सांगतोय की 8,000 टप्पा अनुदान 8,000 कर्मचाऱ्यांचा जो ग्रुप आहे आपला पहिला ग्रुप,
हा
येस,
त्याच्याशिवाय आपण नंतर दुसरा एक ग्रुप तयार केलाय, ग्रुप नंबर 2.
हो केला की सर. येस
हा, त्याच्या लिंक सतत सोडत चला. काही जर अजूनही माहित नाही की बाबा असं असं चाललंय, ते ग्रुपला जॉईन करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. मग
पाटील सर, शिरोळकर सरांनी काय केलेलं आहे की आपल्या या कृती समिती आपल्या ह्याची जी आता औषध अनुदानित जी आता नवीन स्थापन केलंय त्याचे तालुक्याचे अध्यक्ष बबन इंदुरकर सरांना केलेलं आहे.
ग्रुपला हा
त्यांनी पुढाकार घ्यायला पाहिजे त्याच्यामध्ये.
बर. इंदुरकर सरांचा काही विषयच नसतो याच्यावर कधी.
हा
हॅलो हॅलो
इंदुरकर सरांचा विषयच नसतोय कधी. आता या 5-6 दिवसात पाहिजे होता विषय तो.
हॅलो, कुंभार सर बोलतोय, कुंभार सर.
सर,
हा बोला सर.
हा जिल्ह्यातला प्रश्न आहे.
पाटील सर, मी माईक म्यूट करतो. मी ST मध्ये आहे, गाडीचा आवाज येतोय सर्वांना.
हा जिल्ह्यातला प्रश्न.
हा
हायस्कूल.
हा.
नादोडे हायस्कूल.
हा.
हा सर, जरा फोन नंबर सांगा की मी भुदरगड तालुक्याशी बऱ्याच वेळा संपर्क साधतो. बुदरगडमध्ये फारसा प्रतिसाद मिळेना आला सर.
हा.
सर, जिल्हा अध्यक्षांनी मिटिंग घेऊन तिकडे मिटवा तो प्रश्न सर.
मग हा, ठीक आहे.
हा होय.
मला तेच सांगायचं आहे, कोल्हापूर जिल्ह्यात येत आहे ना भुदरगड?
इंदूरकर सर.
हा हा.
हॅलो.
तर तुम्ही जिल्हा लेवलला ते काय ते तिथे घ्या.
इंदूरकर सर काय सक्रिय दिसतात हो.
सर, उद्या उद्या कोल्हापूर जिल्ह्याची मिटिंग लावा सर.
हो, ती मिटिंग लावा आणि तो प्रश्न मिटवा ना सर.
हा.
ही जनरल मिटिंग आहे आपली.
हा होय होय.
सर, शाळेचा दौरा करूया
सर.
हा.
आपण.
नाही सर, चांगली गोष्ट आहे.
आणि असं आहे की जे वास्तव आहे सर, प्रकाश पाटील सरांनी सांगितलं अगदी बरोबर आहे सर.
या निमित्तानं सर अध्यक्ष साहेब जर.
कारण जेव्हा आपण आंबेडकर साहेबांना भेटायला गेलो तेव्हा कित्येक लोकांना माहित नाही सर आपल्यासाठी समिती,
हा. हा.
होय होय.
ते सगळे त्या वेगळ्या याच्यामध्ये मेसेजमध्ये सर त्यांची दिशाभूल होते.
हा.
त्यांना फक्त फिरून सांगावं लागेल सर आपल्याला.
बरोबर बरोबर.
हॅलो, नादोडे हायस्कूल.
तर हा.
बोला सर.
हा सर, जरा फोन नंबर सांगा नादोडे हायस्कूल.
फोन घ्या, 911360
911360
6987.
6987. सर ठीक आहे, मी तुम्हाला फोन करतो.
ठीक आहे.
हो सर, दुसरा विषय घ्या, बोला आता पुढे मीटिंग संपली सर, बोला.
ओके. हा.
सर, लोक लेफ्ट हो राहिले, विषय चेंज करा, लेफ्ट हो राहिले लोक.
Yes yes yes.
पुढे जाऊया सर, पुढे जाऊया.
Sir, अजून तुम्हाला बोलायचंय का?
हा.
हॅलो.
हा बोला मॅडम.
हां, नमस्कार सर.
हा नमस्ते, बोला.
मी सोलापूर जिल्ह्यातून बोलते मी. सोलापूर जिल्हा, मोहोळ तालुका. आमच्या जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्यात जिल्हा परिषदला या असा मेसेज होता.
हा बोला.
आम्ही गेलो होतो दोघं जण आमच्या शाळेतले. खूप बाकी कोणीच नव्हते आले तिथं.
बर.
आमचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष आहेत ते काशीद सर म्हणून आहेत, ते आमच्या शाळेचेच आहेत. पुन्हा दुसरे काही एक दोन शिक्षक येतो म्हणले होते, तेही आले नाही. तर आम्ही, मी आणि नेवाळे सर म्हणून आमच्या शाळेचे रिटायर झाले आहेत, आम्ही दोघंच गेलो होतो. कोणीच नव्हतं तिथं. बाकी दुसरे कोण आले असं आम्हाला काही नाही भेटले नाहीत कोणी. आम्ही जिल्हा परिषदमध्ये गेल्यानंतर तिथं शिक्षण विभागात जाऊन यांना शिक्षणाधिकाऱ्यांना फोन लावला. ते शिक्षणाधिकारी म्हणाले की आज मी येणार नाही ऑफिसला, मी पंढरपूरला चाललोय. हॅलो, येतोय का?
हा बोला.
बोला.
हा बोला, येतोय, बोला.
हा, मग तेच म्हणलं, आमचेच काय तालुका अध्यक्ष कोण आहेत काय माहित नाही, जिल्हाध्यक्ष आहेत आमच्या शाळेचे शिक्षक आहेत, त्यांना शाळेचीच कामं भरपूर असतात, त्याच्यामुळे या संघटनेच्या कामामध्ये काही जास्त त्यांना म्हणजे भाग घेता येत नाही.
मॅडम. हा ती जी सूचना आहे ना, ती जी सूचना आहे.
शाळेची संस्थेची भरपूर कामं असतात त्यांच्या मागे, ते मला माहित आहे, मी पहिल्यापासून पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना काही इकडं म्हणजे कोणाशी कॉन्टॅक्ट करता येत नाही, काय नाही, ते शाळेच्या कामामध्ये बिझी असतात खूप. त्यांचाही दोष नाही काही.
दुसरा माणूस बघा.
सोलापूर जिल्हा काशीद सर म्हणून आहेत ना, त्यांनी आपण नेमलेले.
अहो.
मग ते मी त्या शाळेचे आहे शिक्षक, म्हणजे ग्रंथपाल म्हणून होते. 2021ला रिटायर झाले.
असे सर आहेत, हरिदास गवळी सर आहेत सर, मॅडम त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि आज आम्ही सर, आम्ही मॅडम कुणालाच भेटायसाठी आम्ही आव्हान केलं नव्हतं, ते एका वेगळ्या संघटनेत आव्हान केलं होतं. त्याचा काय बेस आहे तो आम्हाला पण नक्की माहीत नाही. आम्ही जे आता लढतोय ते 21 तारखेपासून आमचं जे 17 ते 21 आमचं जे आंदोलन आहे आझाद मैदान, त्याची दिशा ठरवण्यासाठी आम्ही हे मॅडम ही मिटिंग आयोजित केलेली आहे. तुम्ही जास्त संख्येने तिथं या, जुनी पेन्शन मिळवायसाठीच आपण प्रयत्न करतोय.
हा सर, गवळी सर बोलतो सर मी.
बोला बोला.
बोला. हा, ते नेवाळे सरांचा मला फोन आला होता, ते दुसऱ्या संघटने लोकांनी सांगितलं होतं, ते शिक्षण बोललो होतो मी, त्यामुळं त्या.